नमस्कार मैत्रिणींनो, मी निर्मला गायत्री डिझायनिंगमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी खूप दिवसांनी व्हिडिओ अपलोड करते, त्याबद्दल सॉरी. तर आपण आजच्या व्हिडिओत शिवण क्लासमध्ये लागणारे साहित्य पाहणार आहोत. तर मी तुम्हाला आता सर्वात जास्त महत्त्वाचे साहित्य कोणते लागतात ते सांगते आणि नंतर जे आपल्याला नेहमीसाठी लागत असले किंवा नसले तरी चालते असे साहित्य मी तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम सर्वात महत्त्वाचे म्हणजे मेजर पट्टी. मेजर पट्टी किंवा याला टेप पट्टी पण म्हटलं जाते. ही खूप शिलाई काममध्ये खूप महत्त्वाची आहे, कारण आपण कोणतेही पॅटर्न शिकायचे असल्यास मेजरमेंट घेऊन शिकतो, तर हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. अशा पद्धतीची टेप पट्टी आणि दुसरी म्हणजे कात्री. कात्री आपल्याला सुरुवातीला दोन लागतात, एक पेपर कट करायला अशा पद्धतीची आणि कापड कट करायला अशा पद्धतीची. दोन्ही जर आपण एकच यूज केली तर काय होतं, आपल्या कात्रीची धार लवकर जाते. त्यामुळे आपल्याला अशी छोटी कात्री पेपर कटिंगसाठी वापरायची. आणि चॉक, चॉक हा जरी दिसायला लहान असते पण तरी याचे शिलाई कामामध्ये खूप महत्त्व आहे, कारण आपण चॉक शिवाय कोणतंही मेजर आणि अशा पद्धतीची खूण करू शकतो. आणि वही, पेन आपल्याला माप घेतलेलं लिहायसाठी, स्केलपट्टी आणि अशा पद्धतीचं प्रॅक्टिकल बुक. एका साईडनी हे पूर्ण कोरं आणि दुसऱ्या साईडनं याला लाइनिंग. तर आपल्याला इथं थेरी लिहायची आणि इथं आपल्याला आकृती काढायची.
आणि नंतर मग जसजसे पॅटर्न वाढतात तसं आपलं साहित्य पण वाढते. नंतर ब्लाऊज शिकणं झाल्यावर पंजाबी ड्रेस लागते, त्यासाठी आपल्याला पट्टी लागते पायघेरासाठी, कॅनव्हास पट्टी म्हणतात त्याला. ही कॉलरसाठी कॅनव्हास पट्टी. वेगळे पॅटर्न शिवायचे असल्यास इलॅस्टिक याचे खूप खूप प्रकार येतात, छोटे, मोठे आणि रुंदीला जास्त. तर अशा पद्धतीचे आपल्याला इलॅस्टिक लागते. टच बटन ब्लाऊजसाठी पण आपण टच बटनचा वापर करू शकतो. पायपिंग करण्यासाठी धागा अशा पद्धतीचा. आणि आपल्याला फ्रंट डिझाईन जर टाकायची असल्यास फ्रंटवर कोणत्याही पद्धतीची डिझाईन आपण हाताने दोऱ्याने करू शकतो. त्यासाठी आपल्याला रिंग पण यूज करता येते. आणि अशा पद्धतीच्या डोर वेगवेगळ्या कलर, जसा कलर असला तशी आपल्याजवळ असायला पाहिजे. आणि ब्लाऊजमध्ये टाकण्यासाठी कप्स, तयार पायपिंग, बऱ्याच पॅटर्नसाठी आपण तयार पायपिंगचा पण वापर करू शकतो. जसे की प्रिन्सेस कट, क्राफ्ट कटोरी यासाठी आपण तयार पायपिंग लावू शकतो. आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या लेस बाजारात खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या लेस येतात, आपल्याला आपल्या आवडीनुसार वापरता येतात. सिल्वर कलरची साडी असल्यास त्याला सिल्वर कलरची जरी, तर आपल्याला अशी सिल्वर कलरची लेस लागते. आणि आपल्याकडे घागरा पॅटर्न वगैरे शिवायला आल्यास आपल्याला अशी नागमोडी लेस लागते. आणि खूप असे छोटे छोटे स्टोन डिझाईनसाठी यूज होतात. आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीचे यापासून आपण लटकन किंवा घागऱ्याला अशा पद्धतीची लेस लावू शकतो. ब्लाऊजसाठी अशा पद्धतीची गोल्डन मनी लेस, ही लेस खूप चालते.
आणि पॅटर्न आपण कट केले तर त्यासाठी आपल्याला टाचणीचा यूज करता येते. हा आता मार्कर, आपल्याला माप घेतले तर मार्कर सुद्धा आपण वापरू शकतो. पेपर कॅनव्हास हा वेगवेगळ्या डिझाईनसाठी याला शुगर कॅनव्हास पण म्हणतात आणि पेपर कॅनव्हास पण म्हणतात. पायपिंगसाठी अशा पद्धतीचा कापड पण येतो, आपण त्यापासून अशा वेगवेगळ्या तयार पायपिंग करू शकतो. ब्लाऊजला अशा छोट्या चेनचा वापर सुद्धा आपण करू शकतो. आणि बॉबिन केस ही आपल्याला मशीनसाठी यूज होते. रील आणि यूज होणारे ऑइल. आणि आपल्याकडे खूप जाड कापड असला तर यासाठी ही इलेक्ट्रिक कात्री पण बाजारात आलेली आहे, ते पण आपण यूज करू शकतो. याने आपल्या हाताला त्रास होत नाही. आणि अशा पद्धतीचे वेगवेगळ्या कलरचे रील पण आपल्याला यूज करण्यासाठी लागतात. तर हे पूर्ण आता आपल्याकडे साहित्य शिवण क्लास शिकण्यासाठी किंवा आपल्याला वेगवेगळे पॅटर्न शिवण्यासाठी या साहित्याचा आपण वापर करतो. तर आपण असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला बाय.